Anjali Damania यांची पत्रकार परिषद पार पडली. मुंढव्यातील जमीन गैरव्यवहार प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. चोवीस तासात अजित पवारांचा राजीनामा घ्या, नाहीतर उद्या दिल्लीत जाऊन Amit शहांना भेटणार, असं दमानिया यांनी म्हटलंय. तसंच या प्रकरणातील एसआयटी रद्द करून नवीन एसआयटी गठीत करावी अशी मागणी देखील त्यांनी फडणवीसांकडे केली.
जर आता चोवीस तासात त्यांचा राजीनामा झाला नाही तर मी उद्या Amit शहांची भेट घेणार आहे, कारण Ajit Pawar सुद्धा Amit Shah यांना भेटायला गेले होते आणि त्यांची बाजू त्यांनी सांगितली. तर खरी बाजू काय याचे सगळे पेपर घेऊन मी Amit शहांना त्यांच्या ऑफिसमध्ये आता ईमेल देखील पाठवलाय, त्यांची वेळ मागितली आहे. उद्या Delhi ला जाऊन मी त्यांची भेट जर त्यांनी दिली, नाही दिली तर त्यांच्या ऑफिसच्या बाहेर जाऊन बसणार आहे जोपर्यंत भेट मिळत नाही तोपर्यंत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.